ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज महात्मा गांधी पोलीस ठाण्याची मोठी कारवाई. सुगंधी तंबाखू व गुटख्याचा 18 लाखाचा साठा जप्त, 5 जण अटकेत. मिरज महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या पथकाने सुगंधी तंबाखू, गुटखा व पान मसाल्याची मोठ्या प्रमाणावर तस्करी करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करत 5 संशयितांना अटक केली आहे. या कारवाईत एकूण 17,95,844 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
या कारवाईत महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखालील डीबी पथक तसेच सायबर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक अफरोज पठाण यांचा समावेश होता. प्रारंभी मुख्तार मेहबूब मुजावर राहणार बिसूर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 82,600 रुपयांचा सुगंधी तंबाखू आणि पान मसाल्याचा साठा हस्तगत करण्यात आला होता. चौकशीतून पुढे आले की हा साठा कर्नाटकातून आणून सांगली जिल्ह्यातील पानपट्टीधारकांना विकला जात होता. तपास पुढे नेत महात्मा गांधी पोलिसांनी सलीम गुरुसाब आवटी बेळगाव, उमेश शंकर पाटील कुडची, नयूम दिलावर शेख गणेशनगर, भरतेश सिद्धराम कुडचे नदीवेस मिरज यांना अटक केली. या 5 जणांकडून 17,95,844 रुपयांचा गुटखा, तंबाखू व पान मसाल्याचा साठा हस्तगत करण्यात आला. ही कारवाई नशाखोरी, अंमली पदार्थ व अवैध विक्री रोखण्याच्या उद्देशाने करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाने सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा इत्यादी वर मोठी कारवाई करीत सदर तस्करीमध्ये वितरण, वाहतूक व निर्मिती करणाऱ्या टोळीला जेरबंद करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कारवाई करीत मिरज येथे प्रतिबंधित गुटखा, तंबाखू, पान मसाला विक्री करण्यासाठी आलेला इसम मुख्तार महबूब मुजावर यास अटक करून त्याच्याकडून प्रतिबंधित तंबाखू व गुटखा मालाचा मोठा साठा जप्त केला होता. सदर कारवाईनंतर पुढील तपासामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कर्नाटक राज्यामध्ये 3 वेगवेगळी पथके रवाना करीत सदर गुन्ह्यातील निर्मिती करणारे व मोठा साठा वितरण महाराष्ट्रामध्ये करणाऱ्या इसमांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये सलीम गुरुसाब आवटे राहणार शाहूनगर बेळगाव कर्नाटक हे निर्मिती करणाऱ्या आरोपीस अटक करून या गुन्ह्यातील उमेश शंकर पाटील राहणार कुडची अथणी हा यांना साठा करून मिरज सांगली जिल्हा इथे वितरण करत असल्याने त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. गुन्ह्यामध्ये तसेच आटपाडी येथील नयूम दिलावर शेख व मिरज शहरातील भरतेश सिद्धराम कुडचे यांना देखील या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये मुख्तार महबूब मुजावर यांच्याकडे 82,600 रुपयाचा, नयूम दिलावर शेख यांच्याकडे 10,18,000 रुपये किमतीचा व भरतेश सिद्धराम कुडचे यांच्याकडे साधारण 6,94,000 इत्यादीचा असा मिळून एकूण 17,95,844 रुपयाचा प्रतिबंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा व वाहन असा मुद्देमाल महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने पकडलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, पोलीस कॉन्स्टेबल सचिन कुंभार, अभिजित धनगर, अभिजित पाटील, राहुल क्षीरसागर, नाना चंदन शिवे आदी व इतर सर्व पथकाने कारवाई करत मोठ्या स्वरूपात ही वितरण व निर्मिती वाहतूक करणाऱ्या टोळीला जेरबंद करून कारवाई केलेली आहे. यापुढे देखील अशा प्रकारच्या नशा किंवा इतर अवैध कारवाई अनुषंगाने मोठ्या कारवाई आम्ही करणार आहोत. तसेच मी नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारची कुठली माहिती उपलब्ध असल्यास आपण महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे सदर माहिती आम्हास देऊन आम्हाला सहकार्य करावे.